नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा लिलावासंदर्भात कांदा मार्केट बंद. सोलापूर या ठिकाणची कांद्याची आवक आणि बाजारभाव काय निघाले सविस्तर थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. कशामुळे कांदा मार्केट या ठिकाणी बंद झालेला आहे आणि या ठिकाणी किती रुपयाची उलाढाल या ठिकाणी थंडावली आहे, सविस्तर थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कारणासहित बातमी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. सर्वात अगोदर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, Nashik जिल्ह्यातून महत्त्वाची बातमी आहे. आशिया खंडातील सर्वात अग्रेसर असणारे कांदा मार्केट lasalgaon शेतमाल लिलाव ठप्प झाले आहे. 5 कोटी रुपयाची उलाढाल थंडावली. देवळातील व्यापाऱ्यांच्या बैठकीतही तोडगा निघाला नाही. तर या ठिकाणी बघितलं, शेतकऱ्यांच्या हिशोबपट्टीतून नाही व्यापाऱ्यांचा निर्णय. या ठिकाणी बघितला, माथाडी मापारी कामगारांच्या हमाली तोलाई वाराई कपात आणि लेव्ही संदर्भात सर्वमान्य तोडगा निघालेला नसल्यामुळे lasalgaon बाजार समितीत शेतमालाचे लिलाव गेल्या 2 दिवसापासून पूर्णतः ठप्प झाले आहे. त्यामुळे बाजार समितीत सुमारे 3 कोटी रुपयाची तर शहरातील बाजारपेठेत सुमारे 2 कोटी रुपयाची अशी एकूण 5 कोटी रुपयाची उलाढाल थंडावलेली आहे. या मुद्द्यावर सर्वसामान्य तोडगा निघालेला नसल्यामुळे माथाडी मापारी कामगारांची गुरुवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. या संदर्भात बाजार समितीने यांना पत्र देखील दिलेलं आहे. तरी विंचूरला हमाली कपात लिलाव सुरूच आहे. या ठिकाणी महत्त्वाची अपडेट अशा प्रकारचे बाजार समितीचे लिलाव बंद आहे. त्यानंतर या ठिकाणी सोलापूर बाजार समितीची महत्त्वाची कांदा आवकते संदर्भातील अपडेट येते आहे. श्रीशैल रप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील दिनांक 6 एप्रिल 2024 कांदा गाड्यांचे 275 कांदा गाड्यांची आवक आहे. आवक्यात या ठिकाणी बघितलं वाढ चढउतार मार्केट यार्डामध्ये होती आहे. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये ज्या काही बाजार समित्या चालू राहतील त्यांच्या लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले जाणार. तोपर्यंत ते थांबतोय. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत माझ्या पूर्ण कांदा बाजाराचे अपडेट तोपर्यंत जय महाराष्ट्र ज्येष्ठ धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. सांगा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील. धन्यवाद.